नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. लाशों का व्यापार असं जर मी म्हटलं किंवा मुर्द्याची किंमत असं जर म्हटलं तर अतिशय घाणेरडं वाटतं. पण जेव्हा हे होताना दिसतं तेव्हा मग त्याला कसे शब्द द्यावे हे कळत नाही. नवी दिल्ली railway स्टेशनवर कुंभासाठी जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी, तिथे काय घडलं याचा बराच वृत्तांत तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी ऐकला असेल. पण लोक मारले गेली. आकडा किती आहे हा अजून कोणालाही माहीत नाही. ज्या railway स्टेशनवर वाढणारी भीड आटोक्यात आणण्यासाठी पॅरामिलिटरी फोर्सेस लावायला पाहिजे होते तिथे तर railwayचं पोलीस पण फार कमी होते. पण जखमी लोकांना ज्या हॉस्पिटलमध्ये ठेवलं गेलं, मेलेल्या लोकांच्या पोस्टमार्टम जिथं होतंय आणि त्यांचं अंतिम पार्थिव शरीर त्यांच्या घरवाल्यांना जिथे सोपवायचं असतं ती मॉर्चरी म्हणजे शवगृह ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये आहेत त्या हॉस्पिटलला अक्षरशः पॅरामिलिटरी फोर्सेसनी छावणी बनवलेली आहे. कोणीही बाहेरचा माणूस आतमध्ये जाऊ शकत नाही, पत्रकार तर बिलकुलच नाही, फटकू देत नाहीत पत्रकारांना. एका एका डेड बॉडीसोबत एक एक पोलीस. तीन hospital, Ram Manohar Lohia hospital, Loknarayan Jayaprakash Loknayak Jayaprakash Narayan hospital L N J P आणि लेडी हार्डिंग, हे तीन हॉस्पिटलमध्ये हे सगळ्या लोकांचं चालू आहे. त्या जखमी लोकांना मीडियाला का भेटू देत नाही हा फार मोठा प्रश्न. अजून अठरा लोक तर यांनी सांगितली की त्यांची नावं जाहीर केली की हे लोक गेली, स्वर्गवास झाला यांचा. पण अजून शेकडो लोक आपल्या नातेवाईकांना शोधतायतच. ते कुठे गेले ते कळलं नाही, ते कुठे हरवले ते कळलं नाही, जखमी कुठे आहेत ते कळलं नाही, की गेले की डेड बॉडीज आहे ते कळलं नाही. जसे पंधरा हजार कुंभमेळ्यात लोक हरवलेले आहेत आणि ज्या कुंभमेळ्यामध्ये एक एक माणूस मोजतायत ते की पन्नास करोड झाले, चाळीस करोड झाले, तीन करोड झाले, तिथे ते पंधरा हजार शोधू शकत नाही. शेवटी हे होईल की ते गंगेत वाहून गेले किंवा ते अजून हरवलेलेच आहेत, त्यामुळे फक्त घरचे लोक त्यांची वाट पाहत असेल, कारण तिथे पण मरणाऱ्यांचा आकडा फक्त तीसच सांगितला आहे. कुलींना जेव्हा आपण बोलतो, जेव्हा बाकी लोकांना बोलतो तेव्हा अक्षरशः कळतं की प्रति कुली सांगतो की बेला दहा पंधरा तर मीच प्रेत टाकलीत व्हॅनमध्ये, बाकीच्यांनी काय टाकली काय माहीत.
चला, सरकार खोटं बोलतंय, सरकारने सगळं झाकून ठेवलं, त्या जखमींना सुद्धा बोलू देत नाही. मग अशा वेळेला railway मंत्रालयाने तर पहिले हे सांगितलं की हे झालंच नाही. नंतर पंतप्रधानांनी, म्हणजे जे गव्हर्नर होते, उपराज्यपाल दिल्लीचे, त्यांनी एक ट्विट केलं अकरा वाजता, बारा वाजता पुन्हा ते ट्विट डिलीट केलं. पहिल्या ट्विटमध्ये त्यांनी मरणाऱ्यांना संवेदना व्यक्त केली होती, मग दुसऱ्या ट्विटमध्ये मेले नाही म्हणून सांगितलं. मग रात्री जेव्हा पंतप्रधानांचं ट्विट आलं की मरणाऱ्यांच्या प्रती संवेदना, मग रेल्वेने म्हटलं हो गेलेत लोक. आपल्याकडे मरण्याचं सुद्धा सर्टिफिकेट जोपर्यंत पंतप्रधान देत नाहीत तोपर्यंत कोणी त्याला मेलेला माणूस सुद्धा, म्हणजे मरण सुद्धा आपल्याला त्या पंतप्रधानांच्या ट्विटशिवाय घोषित होत नाही. ही दुर्भाग्य आहे. मग शेवटी रेल्वेनी त्यांना कम्पेन्सेशन जाहीर केलं की दहा लाख रुपये जे लोक गेलेत त्यांना दहा हजार दहा लाख रुपये, जे जखमी आहेत गंभीर त्यांना अडीच लाख रुपये, जे कमी जखमी आहेत किरकोळ जखमा झाल्या त्यांना एक लाख रुपये. आणि नंतर एकाएकी ज्या घटना समोर आल्या त्या फार हास्यास्पद आहेत की railway मंत्रालयाने मॉर्चरीमधून जेव्हा ती पोस्टमार्टम झालेली डेड बॉडी त्या नातेवाईकांकडे सोपवली त्यावेळेला त्यांच्याकडनं व्हाउचरवर सिग्नेचर घेऊन दहा लाख रुपये कॅश दिले. असं railway मंत्रालयाने एक करोड नव्याण्णव लाख रुपये वाटले. त्यातले एक करोड ऐंशी लाख रुपये तर फक्त अठरा लोक जी वारलीत त्यांना दिलेत आणि एकोणीस लाख रुपये जखमींना दिले, असं railway मंत्रालय म्हणतं. दोन हजार तेवीस मध्ये एक गाईडलाईन होती railway मंत्रालयाची आणि ती गाईडलाईन अशी सांगते की railway मंत्रालय जेव्हा कुठल्याही ऍक्सिडेंटमध्ये कम्पेन्सेशन घोषित करतं त्यामध्ये त्यांना फक्त पन्नास हजार रुपये कॅश ते देऊ शकतात त्वरित रिलीफ म्हणून किंवा जो खर्च होतो इमिजिएटली त्याच्यासाठी. बाकी पैसे त्यांना चेकनी, ड्राफ्टनी, आर टी जी एसनी किंवा एन ई एफ टीनी किंवा ऑनलाईन ट्रान्सफरनी द्यायचे असतात.
इन्कम टॅक्स डिपार्टमेंट तुमच्याकडे दोन लाख रुपयापर्यंत जर कॅश असली तर ते समजावून घेऊ शकतात की तुम्ही मिडल क्लास आहात, तुमच्याकडे दोन लाख रुपये असू शकतात. <coughs> दोन लाखापेक्षा जास्त कॅश असली तर इन्कम टॅक्स सुद्धा विचारतो, हे पैसे कुठून आणले. दुसरी गोष्ट, तुम्ही बँकेत जर पैसे जमा करायला गेले, <clears throat> पन्नास हजार रुपये जर तुम्ही जमा केले तर तुम्हाला पॅन कार्ड आणि सगळे डिटेल द्यावे लागतात. इथे तुम्ही विचार करा, तो माणूस डेड बॉडीसाठी थांबलाय परिवार, त्यांना ते <clears throat> अंतिम शरीर त्याचं ते पार्थिव येतं, ते पॉलिथिनमधून बंद असलेलं, पोस्टमॉर्टम झालेलं, त्याच्यावर एक नावाचा टॅग असतो, पूजा कुमार, घ्या बाबा. लगेच तिथे railway अधिकारी थैला घेऊन उभा, त्यांनी बंडल काढली, कारण पाचशेपेक्षा मोठ्या नोटा नाहीतच आहेत. मग पाचशेच्या वीस बंडल काढली, त्या माणसाच्या हाती दिली, त्याच्याकडनं साईन करून घेतलं, हे तुमचं कम्पेन्सेशन, आता विसरा तुमच्या घरी काय झालं ते हादसा वगैरे, आता हे केस क्लोज म्हणून समजा, आणि त्यांना घरी पाठवलं. न्यूज लॉन्ड्रीच्या रिपोर्टरनी तिन्ही हॉस्पिटलमधनं ज्या <clears throat> dead bodies घेऊन लोक निघालेत त्यांच्याशी गोष्टी केल्या. त्यात एक वीरेन सिंग आहे, त्याची पत्नी पूनम, तिचा मृत्यू झाला, त्याला दहा लाख रुपये मिळाल्याची पुष्टी त्यांनी केली. मोहित मलिक आहे, त्याची पत्नी संगीता, ती या ऍक्सिडेंटमध्ये गेली, तिला दहा लाख रुपये म्हणजे त्याला दहा लाख रुपये मिळाल्याची त्यांनी पुष्टी केली. संदेश कुशवाहा आहे, त्याचा चुलत भाऊ मनोज कुशवाहा गेला, तर संदेशने सांगितलं की माझ्या काकांना म्हणजे मनोजच्या वडिलांना दहा लाख रुपये माझ्यासमोर दिले. पण एक राजकुमार पण आहे, त्याची मुलगी पूजा, ती गेली, त्याचं म्हणणं आहे मला पाचच मिळाले. मग सिग्नेचर दहावर करून पाच घेतले का? जेव्हा पंतप्रधान पूर्ण देशात कॅश ट्रान्सफर कॅश ट्रान्सफर करतात, डिजिटल ट्रान्सफर करतात, त्यावेळेला त्यांच्याच नाकाखाली दहा दहा लाख रुपयाचं कम्पेन्सेशन मदत कॅशमध्ये कशी दिली जाते? ही कॅश कुठल्या अकाउंटमधनं काढली? कारण हे काही लालाचं दुकान नाही की नवी दिल्ली railway स्टेशनला फोन करून का किती किती तिकीटं विकली तुम्ही आज? तीन कोटीची, मग जरा दोन कोटी पाठवा इकडे ना. इथे प्रत्येक ठिकाणी त्या हेडच्या तिथे पैसा अलॉट असतो. अशा दुर्घटनेसाठी जे कम्पेन्सेशन द्यायसाठी त्याचा एक कॉर्पस फंड आहे, त्याची कॅश का काढल्या गेली? आता ही लोक ग्रामीण क्षेत्रातली, शहरी भागातली पैसेवाली लोक असती तर ते मेलीच नसती. मरण असं जे आहे अवकाळी, हे फक्त गरिबांच्याच नशिबी आहे, कमीत कमी या मोदी काळामध्ये. आणि मग ती लोक आता बिहारपर्यंत जातील, ती कॅश सांभ म्हणजे डेड बॉडी सांभाळायची का कॅश सांभाळायची?
का कॅश दिली हे कळतच नाही. याचं उत्तर कुठलाही अधिकारी द्यायला तयार नाही. फक्त एक अधिकारी, त्यांनी नाव न सांगता एवढेच म्हणाला तो की अरे बाबा ते बँकेत पैसे गेले, त्याला मिळाले नाही मिळाले, त्याला चेक वटवला नाही वटवला, एवढ्या लफड्यात पडायचंच नव्हतं सरकारला, हे तुम्ही कॅश घ्या आणि हे केस बंद करा, आता विसरून जा. एवढे रेल्वेचा हातचा झाला होता, कारण यांना हे ओपन अँड शट केस करायची आहे, खतम करायचा हा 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 पुन्हा याच्याबद्दल कुठेही मीडियामध्ये चर्चा नको म्हणून हा प्रकार केला गेला असावा असं त्यांना वाटतं. एकूण मग आपण काय म्हणायचं, कॅश फॉर वोट होतं, कॅश फॉर सवाल पार्लमेंटमध्ये, कॅश फॉर डेथ ही नवीन परिपाटी मोदी सरकारमध्ये. आज एवढेच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.